लई संगी काय भेट भेटत नाही राव आपल्याला. आता काय करावं? संगी मला फक्त बोलली असती ना, तिच्यासाठी मी काय पण केलं असतं. ती म्हटली असती चंद्र आणून दे, चंद्र आणून दिला असतं मी तिच्यासाठी. ती म्हटलं असतं मुंबईला जायचं, मुंबईला घेऊन गेलो असतो तिला. पण ती काही लक्षात देईना माझ्याकडे. तिने फक्त म्हणावं मला की मला हे पाहिजे, मी ते आणून देईल. ती म्हणेल ते पाहिजे, मी ते आणून देईल. आता काय, आता खातो आयुष्यभर फोन घे. तिचं लय लक्ष नाही माझ्याकडं. देवा तुझं तर लक्ष असू दे माझ्याकडं. काय राव, तू पण लक्ष दे ना माझ्याकडं. एक काम करतो, जरा आराम करतो, मग बघू काय.
सूर्या, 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 उठ ना. ऐक ना, मला तुझं प्रेम कळलंय सूर्या. मला तुझ्या बरोबरच लग्न करायचंय. तू सोडून दुसऱ्या कोणाशी पण मी लग्न करणार नाही हं. तुझ्यासारखं प्रेम करणारा मला दुसरं कोणी नाही भेटणार सूर्या. चल आपण पळून जाऊ. चल चल चल, उठ ना, चल पटकन. सूर्या, आपण का नाही आता तालुक्याला जाऊ, अन तिथेही सायकल विकून देऊ आणि मग तिकडून का नाही मुंबईला जाऊ आणि मग तिकडं तू काय तर कामधंदा शोध आणि मग आपण आपला सुखाचा संसार थाटू. आणि आय नाही सर तर दर रविवारी पिक्चरला घेऊन जायचं. करशील ना माझ्यासाठी एवढं सूर्या?
संगी, आपण खरंच पळून जायचं? मला तर लय भ्या वाटते ग.
ए घुबडा, तुझं काय ते नक्की नीट सांग, नाहीतर घरी पोरग बघायला येतंय, ते बी जायचं हातचं.
ए अगं येडीबिडी झाली काय तू? तू बघते या सूर्याचीच आहे. आता इथून तालुक्याला जायचं आणि तालुक्याहून डायरेक्ट मुंबई. हा शपथ आहे.
अय, आता काय झालं?
संगी, मला वाटतं तू घरी जा, मी बी घरी जातो. मला लय भूक लागली ग. तू बी जेव आणि मी बी जेवतो, मग आपण पळून जाऊ. अयो, आईला हे स्वप्न होतं का? आईला स्वप्नात बी संगी मला मिळत नाही. जाऊ दे, आता काय आयुष्यभर नुसती पोंगीच खायची काम आहे. खा त्याच्या आईला.
अरे वा, अरे वा संगे, नेम भारी तुझा. होय ग, तुझ्या लय मोठा प्रश्न पडलाय मला की तुझं लगीन झाल्यावर त्या मायकलचं काय होईल ग?
मी ना एक काम करते, आंदन म्हणून त्याला सोबत घेऊन जाते.
प्रश्न
वंदे, मला नाही करायचं ग बाई लगीन बिगीन.
का?
मला आपलं गाव सोडून नाही जायचं कुठं.
अगं सगळ्यांना जावंच लागतं.
अगं पण तिथं कोणी ओळखीचं बी नसतं, तिथं जाऊन राहायचं, ते बी आपलं घरदार सोडून.
संगे, असले शब्द शोभत नाही तुझ्या तोंडून.
हम्म, तुला अजून नाही कळणार, जेव्हा तुझ्या लग्नाचा विषय निघल ना तेव्हा कळल तुला. बाई,
मला तर वाटलं लग्नाचं नाव ऐकून थ्या थ्या नाचायला लागशील, पण तू तर पाहुण्याच्या आधीच रडायला लागली. दे ना मला प्यायला.
गणे, पाहुणे हरवले का काय रे? एवढा कुठं टाइम लागतो वय?
अरे येतील ना, दमदार ना जरा. बरं, फटफट येणार आहेत का सायकलवर?
नाही माहित.
बाई काय म्हणू या पोरीला, अजून आवरलं नाही. आवर, साडी घाल, पाहुणे येतील आता.
ए बाई, मला नाही करायचं ग बाई लग्न.
आता जसं काय आम्ही तुझं उद्याच लग्न लावणार आहे. अगं आज तुला ते बघाया येतील, मग पुढची बोलणी होईल आणि सगळं जुळून येत असल तवा ठरल. त्याला अजून लय येळ आहे, उगा नाट नको लावू आता. उठ, आवर.
ओ भाऊ, ते जाधवांचं घर कुठे आहे?
हा. कोणते जाधव?
ते रामदास जाधव.
तुम्ही मोरवाडीचे पाहुणे का?
हो.
राम राम.
राम राम राम.
मी पोरीचा भाऊ.
हो का?
हो, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
हो.
चला चला, चला सायकल करतो.
आईला राम्या, हे लोक लग्न कायला करतात रे?
हम्म. अरे बायका पाहिजे असतात म्हणून रे.
बायका आणि जर बायकाच नसत्या तर?
मग आपण बायका झालो. ओके मे ओके.
नाटके. ए रम्या, आले बघ ते, उठ.
हम्म.
ए, लईच उशीर झाला रे यांना.
हा, पोरग कोणचं आहे काय माहित?
काय माहिती, खालीच बघतोय बघ.
राम राम.
हो, राम.
ऐ. राम राम.
राम राम राम.
राम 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 राम.
दिप्या, यायला काही त्रास नाही झाला?
नाही नाही, वन टू वन टू करत आलो पण हळूहळू.
बर बर.
पोरग जमीन खात्यात कामाला दिसते जणू. कर अरे आल्यापासून खालीच बघते नुसतं. मला तुला जाळीचं झाडच दिसतंय.
तुमच्या माईला अशा टायमाला लाजाळू झाडच बनावं लागतंय.
हा, तुला लय अनुभव आहे म्हणा.
हा ओके ओके ना.
हे का रे संगी याला कॉलरला धरून गरा गरा फिरवील बघ.
संगी म्हटली बस, संगी म्हटली उठ.
का ते बसल, का ते उठल.
हा, अशीच ऍक्शन कर लाजायची.
जाऊ का?
रामभाऊ, ती ही कोण रे आपली त्या रंगेची लहानी बाई?
काळूबाई.
हा काळूबाई, ती कंडुल्यांना दिली ना तुमच्याच मोरवाडीच्या बाजूला.
ते आमची आत्या आहे ना, तिचं पोरगा आहे ना लक्ष्मण, त्याला पण तुमच्या बाजूचीच केलं ना निमगावची.
हा, निमगावची. बर बर.
ते दोघं पण मुंबईलाच असतात आता.
आता सगळेच मुंबईला जायला लागलेत.
आमचा लहान आहे म्हणतोय मुंबईला जायला, म्हणलं थांबा थोडे दिवस, मग जावा जोडीने. एकाला एक जोडी असलं म्हणजे कसं. <laughs>
पाहुणे, ते लिंबाडीचं झाड दिसतंय ना, त्याच्यापासून असं निघत आलंय ते वरपर्यंत आपलंय सगळं.
हा हा तुमचंच आहे काय ते सगळं?
हा.
चला येतो.
जरा सा झूम लूं मैं, अरे ना रे बाबा ना, जरा सा घूम लूं मैं, अरे ना रे बाबा ना, मैं चली बन के हवा, रब्बा मेरे मैनू बचा.
बचन आहे ना तुझे तेरे रब्बाने.
नाही तर काय ग बाई, एक तर आधीच मला लगीन नाही करायचं, त्यात तो शाहरुख खान सारखा दिसत असताना तर मला नाही म्हणताच आलं नसतं. आणि कसं दिसत होते ते घोबड तोंडाचं. माझं तर सोड, घरच्यांना बी कोणाला आवडला नाही तो.
मला कळालं वाटतं कसं दात पिचकत यायलाय बघ.
यायला संगी मी बोललो होतो ना, तू माझी सोडून कोणाची बी होऊ शकत नाही. तू फक्त माझी आहे, माझी या मायकलची. ह्याला कशी बघती बघ माझ्याकडं. <laughs> शपथ आहे या.